नमस्कार मित्रांनो, उद्या आहे देसिंग मैदान आणि कोणकोणत्या गाड्या किती किती नंबरला आहेत ते तुम्हाला सांगतो. प्रथम क्रमांक आहे, प्रथम प- क्रमांकाला गाडी आहे बंडा शिंदे दानोळी. दुसरा दुसरी गाडी आहे संदीप पाटील कोल्हापूर. तिसरी आहे संभाजी गाडगीळ. चौथी आहे अ, चौथी आहे सुखदेव लक्ष्मण बने आणि पाचवी आहे महेश बोंद्रे सरकार यांची गाडी आहे. सहा नंबरला आहे कलोती सुंदर्या. सात नंबरला आहे संतोष पांढरे. आठ नंबरला आहे शिवाजी मेटकरी. नऊ नंबरला आहे हर्षद बुबनाळे. अ, दहा नंबरला आहे उत्तम पळासी आणि अकरा नंबरला आहे बाळूदादा हजारे आणि बारा नंबरला आहे पुजारी यांची.
काय खाली जायचं कमी.
अशा प्रकारे गाड्या उभारणार आहेत पट्ट्यावर.
बास किती एवढा आता.
धन्यवाद.
काल ऐंशी स्टॉक होता.